ठळक बातम्या. सीएम चषक स्पर्धेचा आचेगाव येथे समारोप. चप्पळगाव येथील बाह्य वळण रस्त्यास ग्रामस्थांचा विरोध. सोलापूर बाजार समितीवर प्रहार संघटनेचे आक्रोश आंदोलन. आणि तडवळ येथील गोकुळ माऊली शुगर्सकडून दोन हजार दोनशे रुपयाचा पहिला हप्ता जाहीर. गेल्या महिनाभरापासून चालू असलेल्या सीएम चषक स्पर्धेचा समारोप दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव येथे शनिवारी करण्यात आला. यावेळी खासदार अमर साबळे, भाजपा जिल्हा अध्यक्ष शहाजी पवार, महाराष्ट्र गृहनिर्माण महामंडळाचे नूतन अध्यक्ष राजेंद्र मिरगणे, राजकुमार पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी आदींची प्रमुख उपस्थिती होती. अक्कलकोट ते तुळजापूर या रस्त्याचे चौपदरीकरण काम सुरू आहे. अक्कलकोट ते तुळजापूर रस्त्यावरील चप्पळगाव नळदुर्ग ही गावे आहेत. सदरचा चौपदरीकरण रस्ता हा चप्पळगाव नळदुर्ग गावातून घेऊन न जाता बाह्य वळण रस्त्याद्वारे वळविण्यात येत आहे. या बाह्य वळण रस्त्यास चप्पळगावच्या ग्रामस्थांनी विरोध केला आहे. सदरचा बाह्य वळण रस्ता रद्द करावा अशी मागणी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. धाडस सामाजिक संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग कोळी यांनी निवेदन दिले आहे. अक्कलकोट येथील श्रीमंत राणी निर्मलाराजे प्रशालेच्या माजी मुख्याध्यापिका आरती काळे यांना सोलापूर जिल्हा साने गुरुजी व्याख्यानमालेच्या वतीने डॉक्टर वीणाताई सुराणा आदर्श समाजसेविका पुरस्कार जाहीर झाला आहे. रविवारी सोलापूर येथील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात ज्येष्ठ विचारवंत पन्नालाल सुराणा, लालासाहेब पाटील यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण होणार आहे. आरती काळे यांना पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. औरंगाबाद येथील उद्योगपती नितीन शेळके पाटील हे श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात दर्शनासाठी आले असता देवस्थान समितीच्या वतीने अध्यक्ष नगरसेवक महेश इंगळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वामींची प्रतिमा, शाल, प्रसाद देऊन शेळके पाटील यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सचिव आत्माराम घाटगे, विलासराव फुटाणे, महेश गोगी, दीपक जरीपटके, प्राध्यापक शरणप्पा अचलेर आदी उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात उद्योगपती नितीन शेळके पाटील यांचा सत्कार करण्यात आला. पुरोहित अप्पू पुजारी यांच्या हस्ते शेळके पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष अभय खोबरे, श्याम मोरे, आप्पा हंचाटे, रवींद्र भंडारे, लक्ष्मण पाटील आदींची उपस्थिती होती.
पांचाळ सोनार समाज महामंडळाच्या अक्कलकोट तालुका अध्यक्षपदी प्रवीण उर्फ बंडू धर्माधिकारी तर सचिवपदी अमोल पोद्दार यांची निवड करण्यात आली. युवा तालुका अध्यक्षपदी अभिषेक पोद्दार यांची अविरोध निवड करण्यात आली. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार अक्कलकोट तालुका सुवर्णकार संघाच्या वतीने करण्यात आला. सदरील निवड ही सोलापूर येथे महाराष्ट्र राज्य महिला उपाध्यक्षा माधवी पोद्दार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या समाज बांधवांच्या बैठकीत पार पडली. याप्रसंगी अनिल वेदपाठक, गुरुनाथ पोद्दार, शंकर पोद्दार, दयानंद बिडवे, अरविंद पाटील, सिद्धाराम महामुने, किरण नरेगाल, प्रशांत पोद्दार, दत्तात्रय पुजारी, प्रमोद पोद्दार, निरंजन चलगेरी आदी उपस्थित होते. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती रासपाचे जिल्हाध्यक्ष सुनील बंडगर यांनी दिली. राज्याचे दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. रासपाच्या शिष्टमंडळाचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी भेट घेऊन आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी केली. या शिष्टमंडळात रासपाचे जिल्हाध्यक्ष सुनील बंडगर यांचाही समावेश होता. अक्कलकोट तालुक्याच्या नूतन शिवसेना अध्यक्षपदी संजय देशमुख यांची निवड झाल्याबद्दल कल्लापावाडी ग्रामस्थांकडून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बालाजी पांढरे, महेश कोकरे, रेवणसिद्ध पांढरे, दत्ता कोळी, लक्ष्मण सोनकर, दत्ता बंडगर, राज पुजारी, कल्लाप्पा कोळी आदी उपस्थित होते. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सदरचा मोर्चा काढण्यात आला. बाजार समितीच्या सचिवांच्या कार्यालयासमोर कांदा फेकून आपला रोष प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या आक्रोश मोर्चात शहर संपर्क प्रमुख जमीर शेख, जिल्हा प्रमुख दत्तात्रय मस्के, खालिद मणियार, मुस्ताक शेख, नवनाथ साळुंखे, संभाजी भनमाने, शब्बीर नदाफ, मजीद पटेल, अयाज शेख, आसिफ शेख, एम एस मोरडे आदींसह शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट शहरातील रामनगर येथील सार्वजनिक शौचालयाची अवस्था गेल्या अनेक महिन्यांपासून बिकट झाली आहे. या ठिकाणचे सार्वजनिक शौचालयात अस्वच्छता मोठ्या प्रमाणात झाली असून दुरावस्था झाली आहे. यामुळे रामनगर येथील रहिवाशांमधून संताप व्यक्त होत आहे. मुख्याधिकारी यांनी रामनगर येथील शौचालयाची पाहणी करून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी रहिवाशांमधून केली जात आहे. अक्कलकोट तालुक्यातील तडवळ येथील गोकुळ माऊली शुगर्सकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे रुपयाचा पहिला हप्ता देण्याचे जाहीर करण्यात आले आहे. इतर कारखान्यांप्रमाणे गोकुळ माऊली शुगरने भाव द्यावा अशी मागणी नुकतेच तडवळ भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी कारखान्यावर मोर्चा काढून केली होती. रविवारी chairman P P Patil, vice chairman Gokul Shinde, एम डी रवी पाटील यांच्या समवेत शेतकरी बांधवांची बैठक संपन्न झाली. यामध्ये पहिला हप्ता दोन हजार दोनशे रुपये जाहीर करण्यात आला आहे. यावेळी पंचायत समितीचे उपसभापती प्रकाश हिप्परगी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विजय रणदिवे, नरेंद्र पाटील, परमेश्वर यादवाड, सतीश पवार, परमेश्वर जमादार, पिंटू पाटील, शिवशंकर जमादार, बाळासाहेब मुडगी, शिवानंद बाके, इरण्णा गुब्ब्याड, महादेव विजापुरे, बाबुशा उसे, बाबूराव करपे आदी उपस्थित होते.